हिंदू ह्रदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. ते तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त इथे पेंटिंग्स केलेले आहेत. वा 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 वा, क्या बात आहे. हे बघा. तर चला आता आपण या बोगद्यातनं प्रवास करूया. तुम्ही पाहू शकता बोगद्याला अजून नाव वगैरे काही लिहिलेलं नाही आहे. शार्क बघा, शार्क. ओ हो हो हो, एक नंबर. आणि तुम्ही पाहू शकता गोताखोर. समृध्दी महामार्ग Nagpur Mumbai. आता नुसतं समृध्दी महामार्ग नाही म्हणावे, आता म्हणावे हिंदू ह्रदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. आमने येथील हा toll plaza अठरा मार्गे का असलेला, नऊ मार्गे येणारा, नऊ मार्गे जाणारा. आजचा व्हिडिओ जसं की आपण अगोदरच्या व्हिडिओत पाहिले होते की मी इथे वरती उभा होतो ना, इथून मी तुम्हाला दाखवला होता आपण मागचा जो पट्टा आहे मुंबई नाशिक महामार्ग जो समृद्धी आणि जे एन पी टी वडोदराला मध्ये आडकाठी येत होते, त्याचं काम चालू होतं. आणि तशा मी त्या हिशोबाने मुंबई नाशिक महामार्गाचा तो वडपे इथलं काम, त्यानंतर पुढे आमनेचा सब इंटरचेंज आणि त्यानंतर हा आमने इंटरचेंज असा मी व्हिडिओ दाखवला होता. आता तिथून पुढे आपण ह्या रस्त्याने प्रवास करणार आहोत. या रस्त्याने आता ह्या रस्त्याने प्रवास करताना अशा ठिकाणी आपण जाणार आहोत ज्या ठिकाणी कुणालाही प्रवास करताना ते ठिकाण आला का आवडत नाही, ते म्हणजे toll plaza. आता आपण इथून पुढे आमनेचा toll plaza पाहायला जाणार आहोत आणि याच रस्त्याने आपल्याला जाणं आहे. हा रस्ता म्हणजे आपल्याला जाणारा आणि तो तो येणारा. आणि जे खालती दिसत आहेत हा जे एन पी टी वडोदरा महामार्ग. सध्या आपण आमने इथे उभे आहोत. चला आपण निघूया पुढे. आणि इथे खूप सुंदर सुंदर अशा भिंती रंगवलेल्या आहेत. आता समोरनं सूर्यप्रकाश येत असल्यामुळे दिसणार नाही. हे बघा समृद्धी महामार्गावर किती सुंदर अशा भिंती रंगवलेल्या आहेत. आणि हा जो पट्टा जेव्हा आपण बदलापूर मार्गे येऊ ना, कर्जत मार्गे जेव्हा ज्या मार्गाने आपण समृद्धीवर प्रवेश करणार आहोत तो हा मार्ग. आणि याच मार्गावर खूप सुंदर अशा भिंती रंगवलेल्या आहेत ज्याच्यावर खूप जबरदस्त असं कलरिंग केलेलं आहे. समोरच आता toll plaza येते. जसं की मी म्हटलं तुम्हाला आमने जो इंटरचेंज आहे तिथून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर amane toll plaza आहे आणि आपण चाललो आहोत amane toll plaza येथे.
तेरा नाम लिया ओ तुझे याद किया. समोरच दिसत आहे तुम्हाला toll plaza, खूप जबरदस्त असा. समृध्दी महामार्ग पूर्णपणे तयार झालेला आहे आणि toll plaza देखील तयार झालेला आहे. इथे सूर्यकिरण आणि धुकं जास्त असल्यामुळे लवकर तुम्हाला दिसणार नाही. आज धुकं खूप जास्त आहे, खूप जास्त म्हणजे खूपच जास्त आहे. आणि थंडी देखील भरपूर आहे आज, गारगार लागत आहे खूप. अरे बापरे बाप. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे toll plaza इथे आलेला आहे. आणि टोल प्लाझाजवळ जे बोर्ड लावलेले असतात, सूचना फलक, टोल किती दिला जाईल, कुठपर्यंत दिला जाईल, या पाट्या देखील लावले आहेत, ते बोर्ड देखील लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, Nagpur Mumbai शीघ्र संचार द्रुतगती मार्ग, मोटार वाहने एकशे त्र्याहत्तर रुपये किलोमीटर, दोन पॉईंट सेवन किलोमीटर. म्हणजे इथे जो आहे तो टोल एक तुमचा फिक्स असा नाही आहे. खालील वाहनांना पत्करून सूट देण्यात येईल. ते महत्त्वाच्या व्यक्तीचे वाहन, सोबतचे वाहने, भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्य विधान अध्यक्ष या लोकांना टोल प्लाझावर सूट दिली जाईल. त्या लोकांची देखील वाहने दिली. सदस्य पर्याय प्रवास करा असलेले वाहने, ओके, पूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये देखील लिहिलेली आहे, मराठीत देखील लिहिलेली आहे. आणि हा आपला toll plaza ज्या समोरच दिसत आहे, हिंदू ह्रदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. म्हणजे या समृद्धी महामार्गाला आपल्या स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यात आलेले आहे. आणि तुम्ही हा समृध्दी महामार्ग पाहू शकता. इथे किती लेन आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा लेन आहेत एकंदरीत या समृद्धी महामार्गाचे जे टोल नाका आहे तिथे. आणि हिंदू ह्रदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आणि हा आहे आमने येथील toll plaza, ज्या ठिकाणी अठरा म्हणजे जे येणे जाण्याचे एका साईडला मला वाटतं नऊ जाण्यासाठी आणि नऊ येण्यासाठी असे एकंदरीत आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण परिसर, किती ऐसपैस जागा आहे.
आणि समोरच बोर्ड लावलेला आहे J N P A Panvel Mumbai. Mumbai सत्तर किलोमीटर आहे, तर वडोदरा इथून तीनशे पंच्याण्णव किलोमीटर असा इथं प्रवास लिहिलेला आहे. फक्त जे एन पी ए पनवेलचा लिहिलेलं नाही. आणि पाहू शकता किती जबरदस्त आहे. जसं की मी तुम्हाला बोललो toll plaza दाखवतोय. आणि आता आपण याच्या पुढे देखील जाण्याचा प्रयत्न करूया. आमने येथील हा toll plaza अठरा मार्गे का असलेला, नऊ मार्गे येणाऱ्या, नऊ मार्गे जाण्याला. या टोल प्लाझाला जे नाव आहे ते हिंदू ह्रदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. या समृध्दी महामार्ग आमने येथील हा toll plaza. ते मी तुम्हाला बोललो होतो, आपण वडपे इथनं सुरुवात केली, वडपे मुंबई नाशिक महामार्गाच्या इथलं दाखवल्यानंतर आमने सबवे इंटरचेंज दाखवला, त्यानंतर आमने इंटरचेंज दाखवला आणि तिथनं मी पुढे बोललो होतो की तुम्हाला toll plaza दाखवेल. आज तो toll plaza. आणि हा जो रस्ता आहे नागपूरला जाणारा रस्ता आहे आणि नागपूर मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आहे. आज धुकं जास्त आहे त्यामुळे काय लक्षात येत नाहीत का, म्हणजे क्लिअर असं काही दिसत नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता. मुंबईहून समृद्धी महामार्गाला जाताना जेव्हा आपण आमने इंटरचेंजवर प्रवेश करतो, आमने इंटरचेंजवरनं प्रवेश केल्यावर साधारणतः दोन अडीच किलोमीटरवर आपल्याला amane toll plaza लागतो. आणि amane toll plaza जेव्हा आपण पार करतो, amane toll plaza पार केल्यानंतर अंदाजे आठ किलोमीटर अंतरावर, आठ ते दहा किलोमीटर हा आपल्याला नागपूरला जाताना लागणारा सर्वात पहिला बोगदा. तर तुम्ही पाहू शकता, हा आपण जेव्हा मुंबई नागपूर प्रवास करतो तेव्हा सर्वात पहिले मुंबईकडून निघाल्यावर लागणारा पहिला बोगदा आहे. बोगद्याचा अजून जसे की बोलतात की समृद्धी मार्ग लवकर सुरू होणार आहे, परंतु दिसत नाही असं काही. हा जो आहे मुंबईकडचा पट्टा आणि या मुंबईवरून आलेल्या गाड्या आहेत तुम्ही पाहू शकता. आणि हा पूर्ण एक पट्टा तुम्ही लक्षात घ्या समृद्धी महामार्गाचा. हा जो बोगदा आहे तुम्हाला दिसत असेल, हा जो बोगदा आहे हा पहिला बोगदा जो मुंबईहून आपण समृद्धी महामार्गाला जाताना लागतो. आता आपण या बोगद्यातनं प्रवास करूया आणि तुम्हाला दाखवूया. या अगोदर देखील या बोगद्यातले प्रवेश आपण केलेला आहे आणि या बोगद्याचे व्हिडिओ यापूर्वी देखील आपण टाकलेले आहे, आपल्याला चॅनलवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर चला आता आपण या बोगद्यातनं प्रवास करूया. तुम्ही पाहू शकता बोगद्याला अजून नाव वगैरे काही लिहिलेलं नाही आहे. अशा प्रकारे समृद्धी महामार्ग पहिल्या बोगद्यातला आपला प्रवास.
यापूर्वी आपण बोगद्याच्या त्या मार्गातून प्रवास केलेला आहे. हा येणारा मार्ग आहे मुंबईच्या बाजूला आणि या अगोदर या मार्गाने देखील आपण प्रवास केलेला आहे आणि जो बाजूचा मार्ग आहे तिथनं देखील आपण प्रवास केलेला आहे. हा बोगदा लहान आहे, खूपच लहान आहे, परंतु पहिलाच बोगदा आणि खूप सुंदर असा आहे. बोगद्याच्या सुरुवातीलाच खूप चांग चांगले प्रकारचे असे रंगरंगोटी केलेली आहे, खूप सुंदर असे चित्र काढलेले आहेत. आणि हे बघा बोगदा सुरू होतो आणि लगेच संपतो देखील. हे बघा बोगदा इथे खूप मस्त कलर केलेले आहेत. तुम्हाला मी आता दाखवतो पुढे थांबून. अजून पेंटिंगचं काम बाकी आहे बोगद्याचे. जसे या महामार्गावरील प्रत्येक बोगद्याला पुढे एक खूप जबर असं चित्रकला म्हणजे चित्र काढलेले, तसंच ह्या पहिल्या बोगद्याचे की ते मला वाटतं आपल्या गेटवे ऑफ इंडियाचे चित्र काढले जाणार आहे आणि आपण काही दिवसांनी येऊया इथे पुढे, ते देखील पाहूयात. त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो की आतमध्ये देखील खूप जबर अशी डिझाईन केलेली आहेत. मग कलर दाखवतोय. समृध्दी महामार्ग, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल, सॉरी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. हे तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त इथे पेंटिंग्स केलेले आहेत. वा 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 वा, क्या बात आहे. हे बघा शार्क, बघा शार्क, ओ हो हो हो, एक नंबर. आणि तुम्ही पाहू शकता गोताखोर, खूप जब्बर अशा पेंटिंग्स केलेले आहे. हा पूर्ण तुम्ही बघा इथे दोन्ही ठिकाणी येऊन वरती देखील पाहू शकता. तुम्हाला असं वाटेल तुम्ही मत्स्यालयातच आलेले आहेत का काय, सर्व मोठे मोठे मासे इथे दिसत आहेत तुम्हाला. बापरे, हा खूप मोठा मासा आहे, खूप जब्बर असा. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करा. आपल्या ते आपली मराठी, हे बघा गाड्या जात आहेत. आपली मराठी आपला अभिमान, आपला स्वाभिमान, खास आपल्यासाठी. जलपरी देखील आहे, पाहू शकता जलपरीला देखील इथे रेखाटले गेलेले आहे. खूप मोठी बोट आहे. आणि हा समृध्दी महामार्ग. तिच्या प्रवासाला खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलने तुम्हाला amane interchange, amane toll plaza आणि ह्या आमने येथील बोगदा अशा एका तीन ठिकाणचा सफर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असतात.
समृध्दी महामार्ग Nagpur Mumbai. आता नुसतं समृध्दी महामार्ग नाही म्हणावे, आता म्हणावे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग.